संपूर्ण महाराष्ट्रभर सध्या नगर परिषदेच्या निवडणुकांची रणधुमाळी जोरदार चालू आहे. पण एक नगर परिषद वारंवार चर्चेत येते, ती आहे फुरसुंगी उरुळी देवाचीची नगर परिषद, जी की अगदी पुण्याजवळ आहे. आणि ही नगर परिषद चर्चेत येण्याचं कारण की ही नगर परिषद व्हावी यासाठी एक मोठा संघर्ष इथल्या लोकांनी पाहिलेला आहे. काही लोकांना अद्यापही वाटतं की नगर परिषद नको होती, काही लोकांना वाटतं हवी होती आणि आहे सुद्धा. पण या सगळ्या धामधुमाळीमध्ये एक झालं, ती नगर परिषद झाली आणि निवडणूक ही पहिल्यांदा पार पडते नगर परिषदेची म्हणून. आणि या निवडणुकीमध्ये जितके काही नगरसेवक पदाचे उमेदवार आहेत, जितके काही नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत, सगळे उमेदवार एकापेक्षा एक मातब्बर आहेत, सुशिक्षित आहेत, त्यामुळे हे उमेदवार चांगले चर्चेत आलेले आहेत. पण महत्वाचा मुद्दा तेव्हा येतो, पहिल्यांदा नगर परिषदेची निवडणूक पार पडते आणि या नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये नगराध्यक्ष पदाचे उमेदवार कोण कोण आहेत याकडे सगळ्यांचं लक्ष लागून राहिलेलं. मात्र हे लक्ष आता थोडंसं विचलित झालेलं आहे, कारण सगळे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले आहेत आणि ते नेमके कोण कोण आहेत, कोण कोणत्या व्हिजन्सवरती निवडणूक लढवतोय आणि त्यापैकी कोण उमेदवार किती मातब्बर आहे हे पाहणं महत्वाचं ठरतं. त्यापैकीच अशाच आपण एका उमेदवाराशी आज आपण बातचीत करणार आहोत. या संपूर्ण निवडणुकीच्या रणधुमाळीबद्दल आज आपल्यासोबत आहेत नगराध्यक्ष पदाचे उमेदवार, शिवसेना शिंदे गटाचे धनुष्यबाण या चिन्हावरील अधिकृत उमेदवार महेंद्रजी सरोदे आपल्यासोबत आहेत. त्यांच्याशी आज आपण बातचीत करणार आहोत. सर्वप्रथम सर, स्टार महाराष्ट्र न्यूज मध्ये तुमचं सहर्ष स्वागत.
धन्यवाद.
सर, निवडणुकीची रणधुमाळी चालू आहे. सगळ्यात महत्वाचा मुद्दा की जी दोन तारखेला मतदान होणार होतं, निवडणूक आयोगाने अचानक एक निर्णय बदलला आणि दोन तारखेचं जे मतदान आहे ते वीस डिसेंबर रोजी निश्चित करण्यात आलं. त्यामुळे तुमची जी पहिली तयारी होती निवडणुकीच्या स्वरूपाने, तुमचा पहिला प्रचार वगैरे जो चालू होता, अचानक तो मध्ये स्टॉप करावा लागला की वैयक्तिकरित्या तो कदाचित तुमचा चालू होता असेल, पण जे दोन तारखेला मतदान होणार होतं ते आता वीस तारखेला आल्यामुळे तुम्हाला काही मतावरती फरक पडेल असं वाटतं की किंवा मग एखाद्या जागी मतदान वाढेल की मग एखाद्या जागी मतदान कमी होईल, यापैकी तुम्हाला काय वाटतं?
निश्चितच दोन तारखेला होणारं जे मतदान आहे, निवडणूक आयोगाने हे मतदान वीस तारखेला ढकलल्यानंतर अतिशय चांगलं वातावरण आमच्या शिवसेना भारतीय जनता पार्टी युतीच्या अधिकृत उमेदवारांसाठी होतं. नव्याण्णव टक्के आम्ही पूर्ण लढाई जिंकल्याच जमा होती आणि अचानक हा निरोप आल्यानंतर खरं तर थोडासा आम्हाला मूड ऑफ झाला, परंतु हरकत नाही. दोन तारीख ते वीस तारीख ह्या दिवसांमध्ये आम्हाला जो मिळालेला कालावधी आहे, या कालावधीमध्ये आम्ही आम्हाला मिळणाऱ्या मतांमध्ये निश्चितपणे वाढ केलेली आहे असं मला वाटतंय.
आणि सर, अगदीच म्हणजे हा जो कालावधी आहे वीस दिवसांचा खूप मोठा कालावधी आहे, यामध्ये तुम्ही आणखीन जास्त तुमचे मतदार वाढवण्यात यशस्वी झालेला आहात का?
नक्कीच, कारण ह्या मिळालेल्या वेळामध्ये नगराध्यक्ष ह्या नात्याने जो आपला फुरसुंगी आणि उरुळी देवाची नगर परिषदेचा कार्यक्षेत्र आहे, फार मोठं कार्यक्षेत्र आहे. सोळा प्रभाग आहेत, ब्याऐंशी हजारापर्यंतचं मतदान आहे.
चार साडेचार लाख लोक आहेत. इथपर्यंत मी त्या मिळालेल्या पाच ते आठ दिवसात मला केवळ अशक्य होतं, परंतु मिळालेल्या ह्या अठरा दिवसामध्ये मी निश्चितपणे असा प्रयत्न केला, जिथपर्यंत मी गेलो नव्हतो तिथे मला जायला जमलं. लोक अतिशय खुश आहेत. नगराध्यक्षच उमेदवार प्रत्यक्ष आमच्या भेटीला आल्या त्यानंतर त्यांचा आनंद गगनात मावत नव्हता आणि तो आनंद निश्चितपणे मतामध्ये परावर्तित होत आहे असं मला निश्चितपणे दिसून येतं.
सर, अगदीच त्याचबरोबर एक महत्त्वाचा मुद्दा आहे की नगराध्यक्षाचा पद पदाचा उमेदवार म्हणजे लोकांच्याकडून अपेक्षा असतात, कारण नगरसेवकच्या पेक्षा जास्त आपण नगराध्यक्षाला महत्त्व देतो एका नगर परिषदेसाठी आणि तो उमेदवार जेव्हा आपल्याकडे येतो तर महत्वाचं निश्चित एक गोष्ट मुख्य प्रामुख्याने लोक पाहतात की तो नगराध्यक्ष पदाचा उमेदवार तितका सुशिक्षित आहे का किंवा आतापर्यंत त्याने काही कामं केलेली आहेत, हे सगळं पाहणं जास्त महत्वाचं ठरतं. तर मला तुमच्या कामांचा आढावा तुमच्याकडून ऐकायचा की तुम्ही आतापर्यंत काय कामं केलीत ज्याच्या आधारावर तुम्ही ही निवडणूक लढवताय.
अगदी बरोबर आहे. सध्याचा मतदार हा अतिशय सुशिक्षित आहे, जाणकार आहे. कोणाला मतदान करायचंय, का मतदान करायचंय या सगळ्या गोष्टींबाबतीत तो अतिशय जाणकार मतदार आहे. लक्षात घ्या, आताच्या मतदाराला कोणीही वेड्यात काढू शकत नाही. माझं वैयक्तिक परिचय झाला सांगण्याचं सा-, सांगितलं तर मी एक शिक्षक आहे. एम ए बी एड माझं शिक्षण आहे. मी आता दहावीपर्यंत मराठी विषय शिकवतो, त्याचबरोबर इतिहास हाही विषय शिकवतो आणि इतिहास विषय शिकवत असताना नागरिकशास्त्र, ज्याला आपण राज्यशास्त्र म्हणतो, तोही विषय मी शिकवत असतो. खऱ्या अर्थानं माझ्याकडे जर लोकांनी पाहिलं तर मी फुरसुंगी गावामध्ये परिचित आहे. मी दोन वार्डांमध्ये निवडून आलो होतो. पहिल्यांदा आम्ही जो रा-, सरोजनगरमध्ये राहतो तिथून मी बिनविरोध निवडून आलो होतो. त्याच्यानंतर आताचा जो प्रभाग क्रमांक पाच आहे तो त्या काळामध्ये चार नंबरचा होता, तिथूनही मी निवडून आलो होतो. निवडून आल्यानंतर ग्रामपंचायतच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं मी अतिशय चांगलं काम केलेलं आहे. वयवर्ष चोवीस ते चौतीस ह्या दहा वर्षाच्या कालावधीमध्ये जरी मी तरुण असलो तरी अनेक वेगवेगळ्या कामांमध्ये मी आमच्या त्या काळातील असलेले सरपंच असतील, उपसरपंच असतील, इतर सदस्य असतील, यांच्या संगनमताने त्यांना एखादं काम करण्यासाठी तयार करणं, मग त्या ठिकाणी मी मागासवर्गीय गटातून निवडून आलो होतो, म्हणजे जास्तीत जास्त मागासवर्गीय समाजाचा कसा फायदा होईल याचाही मी विचार केला. वेगवेगळ्या भागामध्ये ज्या मागासवर्गीय वस्ती आहेत तिथं दलित वस्ती सुधार योजनेतून निधी पोहोचवला. त्या ठिकाणी मग ड्रेनेज लाईन असेल, रस्ता असेल, पाण्याचे योजना असतील, ह्या मी त्या काळामध्ये केल्या. समाज मंदिर हे एक असतं, लक्षात घ्या. ते समाज मंदिर मी जवळजवळ पाच ठिकाणी समाज मंदिर बांधले. गंगानगरमध्ये समाज मंदिर बांधलं, सरोजनगरमध्ये समाज मंदिर बांधलं, पवारवाडीला समाज मंदिर बांधलं. त्याचबरोबर त्या काळामध्ये पंधरा टक्केचा निधी वापरायला उलट जास्त निधी असायचा, तर त्या तो निधी मी अशाही भागामध्ये वळवला की ज्या ठिकाणी एक दोन घरं जरी मागासवर्गीय लोकांची असली तरी तिथं ती वस्ती दाखवून त्या ठिकाणचं काम करून त्या लोकांना त्या ठिकाणी मी कामाच्या मार्फत मी पोचण्याचा प्रयत्न केलेला आहे. शिवाय मी शिक्षक असल्या कारणानं शिक्षणावर भर देत असतो. एकदा मी आमच्या इथं क्लास इंग्लिश टॉकिंग क्लास हा मी फुकट त्या ठिकाणी सुरू केला होता. जवळजवळ दोन वर्ष तो क्लास चालू होता. अनेक विद्यार्थ्यांना त्या क्लासचा फायदा झाला होता. विद्यार्थ्यांसाठी मी झटलेलो आहे. शिक्षक या नात्याने सुद्धा मी ज्या ज्या ठिकाणी काम केले त्या त्या ठिकाणी विद्यार्थी घडवण्याचा अतिशय प्रामाणिकपणे प्रयत्न केलेला आहे. सध्या जी नगर परिषद या ठिकाणी आपली झालेली आहे, सन्माननीय पुरंदर हवेलीचे कार्यसम्राट आमदार विजय बापू शिवतारे, त्याचबरोबर एकनाथभाई शिंदे यांना आमच्या गावातील सर्व पक्षीय लोकांनी विनंती केली होती की महानगरपालिकेमध्ये असलेला जो टॅक्स आहे आणि त्या टॅक्सच्या मोबदल्यात आम्हाला मिळणारे जे विकास काम आहे याच्यामध्ये फार मोठी तफावत होती. भरमसाठ त्या ठिकाणी कर घेत होते, विकासाच्या अजिबात कुठलंही काम होत नव्हतं, लोक अक्षरशः वैतागली होती. त्यामुळे अनेकांनी विनंती केली होती. बापूंनी ह्या सगळ्या पक्षाच्या कार्यकर्त्यांचं, पदाधिकाऱ्यांचं ऐकलं आणि महानगरपालिकेतून हे दोन गावं वगळले आणि त्या दोन्ही गावांचे त्या ठिकाणी नगर परिषद बनवली. सगळ्यात महत्वाचं म्हणजे सर्वसामान्य लोकांना आपल्याला करापासून मुक्तता मिळाली, ह्याचं फार मोठं आनंद झालं, समाधान मिळालेलं आहे. आणि म्हणून ह्या निर्णयाला काही लोक विरोधात होती, ती लोक आज आपण पाहतो निवडणुकीमध्ये समोर आलेले आहेत. परंतु खऱ्या अर्थाने ज्यांनी या ठिकाणी नगर परिषद बनवण्याचा प्रयत्न केला होता, लोक त्या सर्व लोकांना ओळखून आहेत आणि त्या लोकांच्या मागे सर्वसामान्य जनता ही निश्चितपणे उभी आहे. अर्थातच बापूंच्या मागे ही जनता निश्चितच उभी आहे.
अगदीच तुम्ही अ, बोलताना उपमुख्यमंत्री eknathshinde नाव सुद्धा उल्लेख केलेला आहे. तर अ, अगदीच काही दिवसांपूर्वीच जेव्हा दोन तारखेला मतदान होणार होतं त्याच्या आधी eknathshinde यांची अ, सभा सुद्धा पार पडलेली आहे. तर उपमुख्यमंत्र्यांची सभा या भागात होणं ही फार मोठी गोष्ट आहे आणि त्यांचा मता त्या सभेमुळे काही मतदारांच्या वरती त्या त्यांच्या सभेचा प्रभाव पडतो असं तुम्हाला वाटेल?
खरं सांगू का तर त्या सभेमुळे गावामध्ये अतिशय उत्साहाचं वातावरण निर्माण झालं. आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथभाई शिंदेजी यांनी त्यावेळेस एका क्षणामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक पाहिलं, तिथे असलेला जो भाग आहे तो अतिशय दुर्लक्षित आहे. मग तिथे तुम्ही एखादं वाचनालय किंवा एखादी अभ्यासिका का बनवत नाही, माझ्याकडून लगेच पैसे घ्या, हे हा विषय तर गावकऱ्यांना एवढा भावला की लोक आजही त्या विषयावरती चर्चा करतात. आणि त्यामुळे त्या सभेमुळे फुरसुंगीमध्ये पूर्णपणे शिवसेना आणि भाजपा युतीचे उमेदवार जुने वातावरण निर्माण झालं होतं आणि आजही ते वातावरण कायम आहे.
अगदीच त्याचबरोबर एक महत्त्वाचा मुद्दा, तुम्ही जसं म्हणाला की उपमुख्यमंत्री eknathshinde यांचं लक्ष वाचनालय किंवा महाराजांचं स्मारक होतं त्याकडे गेलं, पण सगळ्यात महत्त्वाचा ही नगर परिषद आहे आणि इकडे रस्त्यांचा फार मोठा प्रश्न आहे. त्याचबरोबर सगळ्यात मोठा जो प्रश्न आहे तो इथून अगदी तुमच्या घरापासून जवळ येतो, महादेव मंदिर येतं. महादेव मंदिराचा जो शाळेजवळचा एरिया आहे तिथे संध्याकाळच्या सुमारास प्रचंड मोठ्या प्रमाणात ट्रॅफिक जाम होतं किंवा मग ड्रेनेज लाईनच्या समस्या असू देत या भागामध्ये किंवा मग त्या पाण्याच्या समस्या असू देत, या सगळ्या समस्यांनी ग्रस्त असलेला सध्या तरी ही नगर परिषद आहे. त्याच्यावरती तुमचं नियोजन कसं असणार आहे? यदा कदाचित जर तुम्ही नगराध्यक्ष म्हणून निवडून आला तर हे सगळे प्रश्न सोडवण्यासाठी तुमचं काय नियोजन असेल?
यदा कदाचित नाही, एकशे एक टक्का मी निवडून येणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं, शिंदे साहेबांनी भाषणामधूनच राहिलेले रस्ते हे ते नगरविकास मंत्री असल्या कारणानं ते एक स्वतंत्र हेड आहे, त्यामुळे त्या रस्त्यांना आवश्यक असलेला सर्व निधी देण्याचं त्यांनी जाहीर केलेलं आहे. शिवाय राहता राहिला पाण्याचा प्रश्न, गावामध्ये बऱ्यापैकी एम जी पी पाण्याच्या लाईनीच्या माध्यमात पाणी पोहोचलेलं आहे. जे काय वाड्या आणि वस्त्यांवरती राहिलेलं पाणी त्याच्यासाठी सुद्धा एकशे आठ कोटी रुपये मंजूर केलेले आहेत. त्यामुळे ह्या ज्या मूलभूत गरजा आहेत, रस्ता, पाणी, आता ड्रेनेज लाईन म्हणताय, तर पूर्वी ग्रामपंचायत असताना मी त्यावेळेस सदस्य होतो, जो व्यास त्या ठिकाणी ड्रेनेज लाईनचा होता, आता तो व्यास वाढवावा लागणार आहे. त्यामुळं बापूंनी सुद्धा अनेक वेळा भाषणामधून व्यक्त केलेलं आहे की पूर्ण गावाच्या ड्रेनेज लाईन्स आपल्याला मोठ्या व्यासाच्या बनवाव्या लागणार आहेत. त्याचबरोबर ड्रेनेज झाल्यानंतर ते सगळे रस्ते खराब होणार, ते रस्ते बनवावे लागणार आहेत. ह्याचा पूर्ण आराखडा बापूंनी तयार केलेला आहे आणि मी त्या आराखड्यानुसारच निवडून आलेल्या सर्व नगरसेवकाच्या समवेत ह्या सगळ्यात महत्त्वाच्या मूलभूत गरजा पूर्ण करणार आहे. आपण पाहतो भेकराईनगरहून येत असताना फुरसुंगीमध्ये जो रस्ता आहे, हरपळे वस्ती, त्याच्या अतिशय पाणी साठतं, अतिशय खड्डे पडतात, अतिक्रमणाचा विषय आहे. हे सगळे विषय अतिशय शांत सामोपचाराने सोडवून रस्त्याचं रुंदीकरण असेल, रस्त्यामध्ये आपण दुभाजक बसवणार आणि ह्या रस्त्यामुळे येणाऱ्या जाणाऱ्या कुठल्याही व्यक्तीला त्रास होणार नाही अशा पद्धतीचा रस्ता बनवण्याचा आमचं त्या ठिकाणी मनोदय आहे. आणि निश्चितपणे ज्यावेळेस आम्ही त्या ठिकाणी नगर परिषदमध्ये जाणार आहोत तर हे काम प्रामुख्याने आम्ही करणार आहोत.
तुम्ही एक मुद्दा बोलला की तुम्ही निश्चय यदा कदाचित नाही शंभर टक्के निवडून येणार, ती एक तुमची खरंच खूप चांगली दाद द्यावी लागेल त्या गोष्टीला. पण सगळ्यात महत्वाचं, तुम्ही निवडून येणं फार महत्वाचं नाहीये पक्षासाठी, तुमच्यासोबत सगळे तुमचे जे नगरसेवक पदाचे उमेदवार आहेत ते सगळे निवडून येणं पण तितकंच पक्षासाठी तुमच्यासाठी महत्वाचं असेल. पण मला एक जाणून घ्यायचं, एकूण शिवसेना शिंदे गटाचे किती उमेदवार तुमच्यासोबत आहेत जे नगरसेवक पदासाठी या नगर परिषदेमधून निवडून निवडणूक लढवतायत आणि त्याचबरोबर त्यांचे निवडून येण्यासाठी, ते उमेदवार निवडून येण्यासाठी तुमची सध्या काय रणनीती आहे? कारण सगळ्यांची जबाबदारी एक नगराध्यक्ष पदाचा उमेदवार म्हणून तुमच्या पाठीमागे आहे.
अगदी बरोबर आहे. फक्त मी एकटाच निवडून येऊन नाही चालणार. माझ्या समवेत असलेले शिवसेना आणि भारतीय जनता पार्टी युतीचे सर्वच्या सर्व नगरसेवक कसे निवडून येतील यासाठी आम्ही सर्वच जण प्रयत्न करत आहोत. आणि मला खात्री आहे की शिवसेना आणि बीजेपी युतीचे सर्वचे सर्व उमेदवार नगरसेवक म्हणून नगर परिषदेमध्ये येणार आहेत. त्यासाठी आम्ही त्या ठिकाणी आता राहिलेल्या वेळेमध्ये पदयात्रा असणार आहे, बाईक रॅली असणार आहेत, कोपरा सभा असणार आहे आणि जाहीर सभाही असणार आहेत. या सगळ्या सभांमार्फत आम्ही मतदारांशी संवाद साधणार आहोत. मतदारांना आम्ही ह्या शिवसेना आणि भारतीय जनता पार्टी युतीलाच का मतदान करायचं ह्याच्याविषयी आम्ही त्या ठिकाणी आमची भूमिका मांडणार आहोत. आणि शंभर टक्के मतदार हे त्या ठिकाणी जागृत आहेत, जाणकार आहेत, निश्चितपणे आम्हालाच कौल देतील. आणि माझ्याबरोबर प्रभाग एक ते प्रभाग सोळा या सगळ्या प्रभागांमध्ये जे नगरसेवक युतीचे म्हणून उमेदवार उभे आहेत त्या सर्वच्या सर्व उमेदवारांना जास्तीत जास्त मतदान होईल आणि जास्तीत जास्त नगरसेवक म्हणण्यापेक्षा आमचे बत्तीसच्या बत्तीस नगरसेवक हे आमचे शिवसेना भारतीय जनता पार्टी युतीचे असणार आहेत.
अगदीच त्याचबरोबर माझा एक शेवटचा प्रश्न असेल की नगराध्यक्ष म्हणजे जबाबदारी प- संपूर्ण नगर परिषदेचीच आली, पण पुण्यामध्ये सध्या जी परिस्थिती आहे किंवा संपूर्ण महाराष्ट्रात जी सध्याची परिस्थिती आहे महिलांच्या बाबतीत, सुरक्षिततेच्या बाबतीत, ती फार महत्वाची आहे. आणि एक नगराध्यक्ष पदाचा उमेदवार म्हणून त्या जबाबदारीकडे तुम्ही फार आपुलकीने बघायला हवं की तुम्ही येत्या काळामध्ये जसं तुम्ही म्हणाले की निवडून येणार आहात, जर निवडून आलात तर मग महिलांसाठी त्यांच्या सुरक्षिततेसाठी तुम्ही काय उपाययोजना करणार आहात, काय इथे नवे बदल करणार आहात या नगर परिषदेमध्ये?
महिलांच्या सुरक्षिततेसाठी आपण वेगवेगळे धोरणं राबवणार आहोत. त्यासाठी आपण पोलीस खातं असेल त्या पोलीस खात्याच्या माध्यमातून आणि शिवाय वेगवेगळ्या चौकांमध्ये आपण सी सी टी व्ही बसवण्याचा उपक्रम राबवणार. त्याचबरोबर जे पोलीस राऊंडला असतात त्यांच्या फेऱ्या वाढवणार. विद्यार्थिनी असेल शाळेच्या समोर शाळा भरताना, शाळा सुटताना जास्तीत जास्त पोलीस कसे त्या ठिकाणी उपस्थित राहतील. त्याचबरोबर वेगवेगळ्या शाळा शाळांमध्ये जाऊन, वर्गांमध्ये जाऊन पोलीस, त्याचबरोबर दामिनी पथक असतं, ह्यांना त्या ठिकाणी आग्रह करून बाबा तुम्ही विद्यार्थ्यांना प्रबोधन करा. सोशल मीडियावरती होणाऱ्या प्रकारामुळे काय काय ठिकाणी मुलं आणि मुले अडकत असतात, त्या ठिकाणी त्यांचं प्रबोधन करता येईल. आणि महिलांची सुरक्षा ही निश्चितपणे आपण प्रथम क्रमांकाने कसं सोडवता येईल या बाबतीत आम्ही सर्वजण प्रयत्न करू.
अगदी सर, खूप खूप शुभेच्छा तुमच्या पुढील वाटचालीसाठी, तुमच्या निवडणुकीच्या या नव्या धोरणासाठी. खरं तर या नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये नगराध्यक्ष पदाचा नेमका कोणता उमेदवार निवडून येतो आणि कुणाचे नगरसेवक किती प्रमाणात निवडून येतात हे सगळं पाहणं तर महत्वाचं ठरणार आहे. परंतु या सगळ्या निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये रोज नेमकं कोणत्या कोणत्या वार्डामध्ये काय घडतं आणि फुरसुंगी उरुळी देवाची जी ही जी नगर परिषद संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चर्चेत आहे त्या नगर परिषदेचा निकाल नेमके इथले मतदार कोणत्या बाजूने कौल देतात हे पाहणं महत्वाचं ठरतं. हे पाहण्यासाठी रोजच्या अपडेटसाठी पाहत राहा स्टार महाराष्ट्र न्यूज.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.